घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणतीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता रणदिवे कुटुंबामध्ये खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे आणि या सगळ्यामध्ये महत्वाची चाल खेळणार तो ऋषिकेश. हो, कधी नाही तो ऋषिकेश चाली खेळणार आहे. आणि आता ऐश्वर्या आणि सारंग यांना बरोबर बोलण्यात गुंतवून ऋषिकेशने पूर्णपणे आता ही पार्वती नाही तर ही ऐश्वर्याने आणलेली तोतई बाई आहे हे सिद्ध करत आता धमाका केलाय. इकडे जानकी आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि तिला सतत सतत सुमित्राने तिला मारल्याचं आठवत असतं आणि ती स्वतःच एकटी विचार करत रडत बसलेली असते. सुमित्राने आत्तापर्यंत तिला कधी बोलण्यापलीकडे मारण्याचं काम कधी केलेलं नसतं, पण अचानकपणे चिडलेल्या सुमित्राने मारल्यामुळे जानकी दुखावली गेलेली असते आणि ती आपल्या रूममध्ये रडत बसलेली असते. ज्या वेळेला ती रूममध्ये रडत असते तितक्यात तिथे ओवी येते. आई काय झालं, तू रडतीयस का, असं तिला म्हणायला लागते. त्यावरती जानकी म्हणते, नाही बाळा, माझ्या डोळ्यात कचरा गेला होता, तोच कचरा मी साफ करत होते. तोपर्यंत सुमित्राने मारल्यामुळे तिच्या गालावरती तीन बोटं उमटलेली असतात. ती ओवी पाहते आणि काय गं आई, हे काय आहे, तुझ्या गालावरती ही बोटं का उमटलेत, म्हणजे तुझ्या गालाला काही लागलंय का? यावरती जानकी आपला गाल लपवते आणि नाही ग बाळा, तसं काही नाही आहे. अगं ना ते मी मगाशी थोडीशी काहीतरी हाताला लागलं होतं ना लाल लाल, ते सगळं माझ्या गालाला लागलं, हात चुकून हात लागला, तू कसली चिंता करू नकोस, तसं काही नाहीये, असं म्हणत ती आपल्या मुलीला दिलासा देण्याचा प्रयत्न करत असते आणि खोटं खोटंच तिला आता समजवत असते. पण ओवीला काहीतरी विचित्र वाटत असतं आणि ती आता आपल्या आईसोबत काय झाले, आपली आई रडते का असा विचार करत असते. तोपर्यंत मग आता ती म्हणते, काय ग सुमित्रा आजी तुला रागवली का? यावरती ती सांगते, हो अगं कसं आहे ना, आई आपल्या मुलीवरती रागवते, मी नाही का तुला कधी मध्ये रागवत, मी सुद्धा तुला रागवतेच की नाही, तशीच सुमित्रा आजी माझ्यावरती रागवलेली आहे. इतका तर आईचा अधिकार असतो ना चांगल्यासाठी किंवा आता आपल्या मुलाचं भलं व्हावं यासाठी एक आई त्याला मारूच शकते ना, त्यामुळे तसं काही फार नाहीये, तू इतका काही विचार करू नको, असं म्हटल्यावरती ती आपल्या मुलीला समजवत असते. पण ओवीला कुठेतरी गोष्टी खटकलेल्या असतात आणि काहीतरी चुकीचं झाले हे ओवीला कळलेलं असतं, म्हणून ओवी अस्वस्थ असते. आणि त्यानंतर ओवी आता जानकीला सांगत असते, आई पण तू नको स्वतःला त्रास करून घेऊस, मला कळत नाहीये की सुमित्रा आई का चिडले तुझ्यावरती आजी, मला नाही आवडत तुझ्यावरती कोणी चिडलं तर. तोपर्यंत तिकडे आता ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश हे सगळं पाहायला लागतो. ज्या वेळेला ऋषिकेश हे सगळं पाहतो आणि तो ओवीला सांगायला लागतो, ओवी बाळा तू बाहेर जाशील का, मला थोडं आईसोबत बोलायचं आहे, असं म्हटल्यावरती तो आता ऋषिकेश तिला बाहेर जायला सांगतो आणि त्यानंतर ओवी बाहेर जाते. ओवी बाहेर गेल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी, जानकी काय झालंय हे सगळं? जानकी म्हणते, मला तर काही कळत नाही की आई माझ्यावरती इतकं का चिडल्या होत्या. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, असं काय करतेस, हे बघ तू नको स्वतःला त्रास करून घेऊस. यावरती जानकी सांगते, मला आईनी मारलं त्याचं अजिबात काही वाटलेलं नाहीये, मला या गोष्टीचं वाईट वाटलंय की त्यांनी माझ्यावरती विश्वास नाही ठेवला, त्या गोष्टीचं मला वाईट वाटलेलं आहे आणि मी काहीच करत नाहीये किंवा मी काही केलेलं सुद्धा नाहीये, हे सगळं कारस्थान त्या ऐश्वर्याने केलंय. आता इकडे ऋषिकेश काही बोलणार किंवा ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता जानकीला समजवणार, त्यावरती मग आता ऋषिकेश लगेचच पाहतो बाहेर दाराच्या, तर बाहेर आता तिकडे आलेले असते ती म्हणजे इकडे ऐकत असतो तो म्हणजे सारंग. सारंग हे सगळं ऐकत असल्यामुळे ऋषिकेश लगेचच आपला पवित्रा बदलतो आणि तो जानकीवरती चिडतो. जानकी तूच चुकलीस या सगळ्यामध्ये. जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही, माझ्यावरती का आरोप करताय? यावरती तो म्हणतो, हो पार्वती आई जोपासून इथपर्यंत आले ना तेव्हापासून तू तिच्यावरती असं इकडे खूपच राग करत आहेस आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं जे काही चाललंय ना ते तुझ्यामुळेच चाललंय. या घरामध्ये जे काही कारस्थान हे जे सगळं चाललंय ते तुझ्यामुळे चाललंय. जानकी म्हणते, काय बोलताय ऋषिकेश, मी काय केलेलं आहे? त्यावरती ऋषिकेश सांगतो, तूच सगळं केलेलं आहेस, मला समजतच नाहीये की हे सगळं का करतेस तू. पार्वती आई जेव्हापासून या घरात आले तू तिला पार्वती आई मानायला तयार नाहीयेस, पार्वती आईला दरवेळेला त्रास देण्याची एक संधी तू सोडत नाहीयेस. मला खरंच कळत नाहीये जानकी, तू असं का वागतेस? सारंग हे सगळं ऐकत असतो आणि सारंग विचार करायला लागतो, अरे बापरे, म्हणजे आता आग तर चांगलीच पेटले. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला जाऊन हे सांगायलाच पाहिजे, कारण काही झालं तरी ऐश्वर्या आता खूपच खुश होतील आणि आता नक्कीच हा आपला प्लॅन झालेला आहे, कारण ऋषिकेश दादा आमची बाजू घेतोय आणि जानकी वहिनीवरती भडकलाय. वा वा वा, ही तर गोष्ट अगदीच उत्तम झालेली आहे असं तो म्हणायला लागतो. इकडे तोपर्यंत नाना चिडलेले असतात आणि ते सुमित्राला म्हणतात, सुमित्रा तुझं काय चाललंय, तू आज जानकीच्या थोबाडीत मारलीस, म्हणजे जी सून या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत तुझ्यासाठी इतकं काही करते ती सून, त्या सुनेला तू आता या सगळ्यामध्ये इतकं काही बोलतेस, मला खरंच कळत नाहीये की तुझं चाललंय तरी काय. यावरती ती सांगते, मी बोलते आणि तुम्हाला जानकी जे काही करते ते दिसत नाहीये. जानकी या सगळ्यामध्ये आता घरामध्ये वाद करते, भांडणं करते, ती वाद आणि भांडणं तुम्हाला दिसत नाहीत, तुम्हाला फक्त माझंच बोलणं दिसतं. यावरती नानासाहेब म्हणतात, मला जानकीचं म्हणणं पटतंय. अगं जानकी ही ना ही व्यवस्थितपणे हे घर हँडल करते, आत्तापर्यंत तिने कधीही तुला या सगळ्यामध्ये कधीही घरा आहे करण्यामध्ये तुला वाटलंय का की तिच्यामुळे काही चुकीचं घडलंय? अगं पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू ना त्या ऐश्वर्याची बाजू घेऊन खूप चुकीचं करतेस. तुला समजतंय, त्या ऐश्वर्याने तुझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, तुम्ही तेवढं लक्षात ठेवलं पण तुमच्या हे लक्षात नाहीये की या सगळ्यामध्ये तिने हे का केलं होतं.
तिने हे केलं होतं कारण कारण तिला जानकीने प्रेशराईज केलं होतं. इतकं प्रेशराईज केलं होतं, इतकं प्रेशराईज केलं होतं की त्या प्रेशरमध्ये काहीही करू बसली आणि तिने हे सगळं चुकून केलंय. तुम्ही काय तेवढंच तेवढंच लक्षात ठेवताय असं म्हणत ती नानासाहेबांनाच उलटं बोलायला लागते. नानासाहेब म्हणतात, सुमित्रा हद्द झाली हद्द, म्हणजे तुझ्या पुढे आता मी काय बोलावं हे मलाच कळत नाहीये. म्हणजे तुझ्या डोक्यावरती इतकी आंधळ्या प्रेमाची पट्टी बसले ना की मला कळत नाही की तुला काय बोलू, काय समजवू आणि काय करू म्हणून. असं म्हटल्यावर ती सुमित्रा काही ऐकायला तयार नसते. बरं आता इकडे सारंग जानकी आणि ऋषिकेशचं बोलणं ऐकून बाहेर पडलेला असताना इकडे लगेचच ऋषिकेश त्याला गाठतो आणि काय रे सारंग, तू तर तुझ्या बायकोची बाजू आता चांगलीच चालवायला लागलायस, म्हणजे तू आता बायकोसारखाच झालास, तिच्या अंगातले सगळे गुण तू तुझ्या अंगात घेतलेले आहेस, कमाल झाली तुझी कमाल. यावरती आता इकडे जरासं ऋषिकेशच्या बोलण्यामुळे लगेचच गडबडतो सारंग आणि सारंग म्हणाला, तू दादा मी काय केलं, मी काय नाही केलं, तर त त प प करायला लागतो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, अरे आत्तापर्यंत तुझ्या बायकोला सवय होती चोरून चोरून ऐकायची, पण आज आज तर तू कमालच केलीस, तू सगळं चोरून चोरून ऐकत बसलास आणि त्यामुळे त्यामुळे मला कळलंय ना, हे सगळं सगळं चोरून ऐकण्याचं काम तूच केलेस. यावरती आता ऋषिकेश त्याची कॉलर पकडतो आणि कॉलर पकडून त्याला चांगलंच दम द्यायला लागतो. पण त्यावरती सारंग आता म्हणायला लागतो, दादा अरे असं काय करतोयस, मी खरंच काही केलेलं नाहीये, मी खरंच काही केलेलं नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, असं कसं बोल, या सगळ्याच्या मागे तुझं आणि ऐश्वर्याचं कारस्थान आहे ना, तुम्ही दोघांनी मिळून हे कारस्थान केले ना. यावर तो ततपप करायला लागतो, नाही दादा मी खरंच काही केलेलं नाहीये, माझं नाही हे कारस्थान, मी काही नाही केलं, तू मला काय हे करतोयस, हे सगळं जानकी वहिनी करतेय ना. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणाला, तो खरं ना, नक्की तुझा काही हात नाहीये ना, यावेळेला मी तुझ्यावरती विश्वास ठेवतोय, तू जे काही बोलतोयस त्यावरती मी विश्वास ठेवतो आणि विश्वास ठेवून तुला या वेळेला सोडून देतोय, पण पण जर का या सगळ्यामध्ये मला आढळलं ना की या सगळ्याच्या मागे तू आहेस तर मात्र तुला मी काहीही सोडणार नाहीये, ही गोष्ट पण तितकीच लक्षात ठेव. असं म्हणत त्याने आता चांगलंच तिला फटकारलेलं असतं आणि त्यानंतर जरासा सारंग गडबडतो आणि तो विचार करतो, नाही नाही ऋषिकेश दादाला जर का माझ्यावरती डाऊट आला तर यावेळेला माझं काही खरं नाहीये, तो काय करेल आणि काय नाही खरंच काही कळत नाहीये. तोपर्यंत इकडे आता ओवी ज्या वेळेला बाहेर येते तिला मुद्दामच इकडे लता गाठते आणि काय ग ओवी चांगली आहेस ना तू, तुला त्यावरती ती सांगते नाही मी ना सुमित्रा आजीला शोधते. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते लता, सुमित्रा आजीला शोधण्याचं काही कारण नाहीये, तिने ना तुझ्या आईला ओरडली. यावरती तिकडे येते ऐश्वर्या आणि त्यावरती जा इकडे लगेचच ओवी म्हणायला लागते, नाही नाही माझी सुमित्रा आजी असं कधीच करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते ऐश्वर्या, का ग तू, आम्ही स्वतः डोळ्या कानाने बघितलंय ऐकलंय, तुझ्या आईला तर ओरडली इतकंच नाही तिच्या कानाखाली पण मारली, अगं तुला माहीत नाहीये का तुझ्या आईच्या कानाखाली मारून आता इकडे सुमित्रा आजीने सिद्ध केलंय की ती तिची खरी हे नाहीच आहे मुलगी म्हणून, मी तिची खरी आई आहे. असं म्हटल्यावर ती ओवीला आठवायला लागतं, खरंच आईच्या कानाखाली मारल्याचे वण होते खरे आणि ते सुमित्रा आजीने मारलेत. तिला काहीच कळत नाही काय खरं काय खोटं. आणि त्यावेळेला ज्या इकडे ऐश्वर्या आणि लता तिच्या मनावरती बिंबवतात की हो, हे सुमित्रा आजीनेच केलंय, हे सुमित्रा आजीनेच केलंय, हे सुमित्रा आजीनेच केलंय. आणि त्यानंतर मग ती आता विश्वास ठेवायला तयार होते की हे सुमित्रा आजीने केलं असेल. आणि नेमकी सुमित्रा इकडे बोलत असते नानासाहेबांच्या सोबत. ज्या वेळेला नानासाहेबांच्या सोबत आता सुमित्रा बोलत असते, नाना तिला सांगत असतात, तू जे काही वागतेस ना मला तुझं वागणं पटत नाही, इतक्या हलक्या कानाची होऊ नकोस. तितक्यात ओवी येते आणि आजोबा मला तुमच्याशी बोलायचंय असं म्हणते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात, ओ इकडे सुमित्रा म्हणते, काय ग ओवी, काय झालंय, तू का इतकी अस्वस्थ आहेस? त्यावरती ओवी म्हणते, तू बोलू नकोस माझ्याशी, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सुमित्रा म्हणते, का ग, मी काय केलं? त्यावरती मग आता ओवी म्हणते, मला न तुझ्या विरुद्ध कंप्लेंट करायची आहे आजोबांकडे. यावरती आता मात्र नानासाहेब म्हणतात, का काय झालं काय? यावरती ओवी आता सांगायला लागते, आजोबा आजोबा आजीने माझ्या आईला का मारलं? तिला थोबाडीत मारलं आणि तिला थोबाडीत मारून या सगळ्यामध्ये आजीला काय मिळालं? आजीने असं का केलं मला काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच लगेचच सांगायला लागते इकडे सुमित्रा, अच्छा म्हणजे हे असं घडलंय तर मला वाटलं नव्हतं की जानकी तुला असं भडकवेल म्हणून. झालं म्हणजे आता आता माझ्याविरुद्ध भडकवण्याचं काम सुद्धा ही जानकी करत आहे. त्यावरती ओवी आता सांगायला लागते, का का तू माझ्या आईला मारलंस? माझ्या आईने असं काय केलं होतं की ज्याच्यामुळे तू तिला मारलंस म्हणून? असं म्हणत आता इकडे ती जाब विचारायला लागते. नाना तिला समजवत असतात, पण ओवी खूपच चिडलेली असते आणि ओवी या सगळ्यामध्ये कुणाचंच काही ऐकायला सुद्धा तयार नसते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता नाना सांगायला लागतात, ओवी ओवी शांत हो. यावरती सुमित्रा सांगायला लागते, मला मला बोलतेस तू ओवी, मी काय केलंय, मी काय केलंय? ओवी म्हणते, जे काही आहे ते तूच केलंस. असं म्हणत ओवी बाहेर येते. त्यानंतर सुमित्रा म्हणते, बघितलं म्हणजे जानकीने मुद्दामच मुद्दामच तिला माझ्याविरुद्ध भडकवण्याचं काम केलंय. मला वाटलं नव्हतं की जानकी असं या प्रकारचं काहीतरी कारस्थान करेल, पण जानकीच्या मनातच पाप आहे आणि म्हणूनच तिने हे सगळं केलं. असं म्हणत सुमित्रा जानकीवरतीच राग राग करत असते आणि जानकीवरती चिडण्याचं काम करत असते आणि ती विचार करते की जानकीने हे मुद्दाम केलंय. तोपर्यंत मग आता जानकीला घेऊन ओवी बाहेर येते आणि ती सांगायला लागते, हे बघ माझ्या आईच्या गालावरती वण आहे, का तू तिला मारलंस? यावरती सुमित ओ आता इकडे जानकी म्हणाले, ओवी काय वेड्यासारखी करतेस? आजीला जाब विचारण्यात की तू मोठी झालीस का? त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, जानकी तुझी ही नाटकं बंद कर, तू न अगदीच नाटकी आहेस. म्हणजे आता आधी तू करतेस सगळं आणि त्यानंतर मग ओवीला गप्प करण्याचा प्रयत्न करतेस. अगं तूच तर तिचे कान भरलेस आणि तूच तर तिला सांगितलंस ना की आजीने काय केलं, मग आत्ता कशाला नाटकं करतेस तिला गप्प करण्याची? असं म्हणत आता इकडे सुमित्रा ओवीच्या बा ओवीला न बोलता ती जानकीलाच बोलायला लागते. जानकी म्हणते, नाही आई असं काय करताय, मी खरंच तुम्हाला सांगते आहे की या सगळ्यामध्ये मी काहीच केलेलं नाहीये, मी नाही तिला हे सांगितलंय. यावरती सुमित्रा म्हणते, तुझं तोंड बंद कर, मला काही ऐकायचंच नाहीये, मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. असं म्हणत चिडलेली सुमित्रा जानकीवरती खूपच रागावलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये ओरडत असते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ माझ्याकडे बघू नकोस, मी काहीही केलेलं नाहीये, मी कशाला ओवीला सांगू, माझा काय संबंध ओवीला सांगण्याचा? असं म्हणत ती आता बोलायला लागते. बरं हे सगळं होत असताना मग आता चिडलेली सुमित्रा म्हणते, ऐश्वर्याला काही बोलायची तुला गरज नाहीये, काही नाही, ऐश्वर्याने काही केलेलं नाहीये, तू उगाचच ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये पाडू नकोस. हे बघ मला चालणार नाहीये, तू ऐश्वर्याला काहीही बोलेलं मी खपवून घेणार नाही ना मी ऐकून घेणार. असं म्हणत चिडलेली आता इकडे सुमित्रा रागारागात ओरडायला लागते. आणि त्यानंतर मग आता जानकी म्हणते, आई तुम्हाला वाटतंय का की मी या सगळ्यामध्ये ओवीला हे सगळं सांगेन? आणि त्यानंतर ती आता रागारागात इकडे पार्वतीकडे येते आणि ती सांगते, तुम्ही केलं ना हे सगळं, तुम्ही माझ्या ओवीला हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केलात ना? असं म्हटल्यावर ती मग आता ती सांगते, हो मी बोलले, त्यात काय मोठं, मी बोलले तर बोलले, मी काही कुणाला घाबरते की काय की कोणी मला घाबरवेल आणि मी घाबरेन? जे बोलले ते बोलले, मला वाटलं ते मी बोलले, मला वाटलं की तिने तुला मारलंय, मला हे नाही पटलं एक सासू म्हणून, म्हणून मी बोलले, त्यात काय मोठं, मी काही कुणाला घाबरत नाहीये, मी ओवीला भडकवलं नाहीये, ओवीला सत्य परिस्थितीची जाणीव करून दिले. आता सुमित्राला समजतं की हे जानकीने केलेलं नाहीये, तर हे आता इकडे लताबाईंनी केलेलं आहे. पण त्यानंतर सुमित्रा काहीच बोलत नाही, निघून जाते. जानकी पण तिकडून निघून जाते. इकडे आता लता आणि ऐश्वर्या या एकमेकींकडे पाहतात, एकमेकींकडे इशारे करतात, इशारे करत आता इकडे त्या एकमेकींना बरोबर आपली गोष्ट पटवून देतात. त्यानंतर ऐश्वर्याची पुढची खेळी असते. तोपर्यंत जानकी समजवत असते आपल्या मुलीला की हे बघ, म्हणजे कसं आहे ना, आजी मला काही बोलली तरीसुद्धा मला काही वाटायची गरज नाहीये. तुला ज्या वेळेला त्रास होतो किंवा तुला ज्या वेळेला काही गोष्टी खटकतात त्यावेळेला मी तुला ओरडते ना, मला तुझ्या गोष्टी आवडल्या नाही, तर या सगळ्यामध्ये आता मी तुला बोलते की नाही, आणि त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये स्वतःला वाईट वाटून घेऊ नकोस. ती माझी आई आहे, आईसारखी आहे, आई आहे म्हणून ती मला काहीही बोलू शकते किंवा मला बोलण्याचा तिला अधिकार आहे. तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको बाळा, असं म्हणत ती ओवीला आपल्या जवळ घेते आणि तिला गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करायला लागते. आणि तोचपर्यंत इकडे आता ओवीला समजतं की सुमित्रा आजीने काही चूक नाही केलेलं आहे. आणि त्यावरती जानकी सांगायला लागते, कसं आहे ना, म्हणजे काही झालं तरीसुद्धा आजी आपल्यासाठी जे काही करते ना त्या गोष्टी आपण आधी समजून घेतल्या पाहिजेत. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी आजी आपल्याला मुद्दाम त्रास देत नाही, तर आपल्या भल्यासाठी हे सगळं करते हे सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. आणि म्हणून म्हणून आता तू स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि आजीच्याबद्दल मनात वाईट वाटून घेऊ नको. आपल्या आवडीचं खायला करणं, तुला शिरा बनवून देणं हे सगळं आजीच करते ना, असं म्हणत ती आता चांगल्या गोष्टी सुमित्राच्या तिला आठवण करून देत असते. आणि आता ओवी म्हणते, हो आई माझं चुकलं, मी खरंच चुकले, मी या सगळ्यामध्ये आजीला असं उलटून बोलायला नको होतं. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, मग ज्या वेळेला आपण आता हे सगळं करतो तेव्हा चूक झाली तर काय करतो? यावरती ओवी म्हणते सॉरी म्हणतो आणि मी सॉरी म्हणायला चालले. लगेचच ओवी सॉरी म्हणण्यासाठी चाललेली असते आणि जानकी खूप खुश होते. तोपर्यंत सारंग आता घडलेला प्रकार ऐश्वर्याला सांगतो, कशा पद्धतीने ऋषिकेश दादा रागावून माझ्याकडे आला होता, कशा पद्धतीने तो चिडला, कशा पद्धतीने माझ्यावरती रागवला, माझी कॉलर धरली. यावरती मग आता तो म्हणतो मला खूप भीती वाटते की जर का या सगळ्यामध्ये दादाला खरं कळलं असेल तर. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते अच्छा असं झालं, आता ऋषिकेशने तुमची कॉलर धरली, मग ती ख- खिसा फाटते, सारंगला ढकलते, त्याच्या डोक्याला लावते, मुद्दाम हे सगळं नाटक करत ती आता ऋषिकेशने हे केल्याचं आता पुरावे गोळा करायला लागते, जेणेकरून ऋषिकेशने त्याला मारलं आणि तमाशा करायला आपण मोकळे. म्हणजे काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर तमाशा करू शकू. सारंग म्हणतो काय करताय तुम्ही, तुम्ही मला का मारताय, मी काय केलंय असं म्हणून तुम्ही मला मारताय? असं म्हटल्यावरती ती म्हणते हे सगळं मी नाही केलंय सारंग, अहो असं काय करताय, तुम्हाला समजतंय का हे सगळं मी केलेलं नाहीये, तर हे सगळं ऋषिकेश दादांनी केलंय. असं म्हटल्यावरती तो म्हणतो काय बोलताय तुम्ही, ऋषिकेश दादांनी कधी हे सगळं केलं? यावरती ती सांगायला लागते हेच हेच बोलायचंय आपल्याला, हेच बोलायचं आहे की हे सगळं ऋषिकेशने केलंय, कळतंय का, हा माझा डाव आहे, बाहेर जाऊन आता लगेच तुम्ही हेच सांगायचं. मग ती बाहेर येते, बाहेर येऊन तमाशा करायला लागते की ऋषिकेश दादा तुम्ही माझ्या नवऱ्याच्या बाबतीत असं वागू शकत नाही आहात, माझ्या नवऱ्याच्या बाबतीत आता तुम्ही जे काही वागताय ना मला अजिबात पटलेलं नाही आहे, तुम्ही का हे सगळं करताय, का हे सगळं करताय असं म्हणत ती आता ओरडायला लागते. त्यावरती जानकीमध्ये येते, जानकी आल्यावरती ऋषिकेश तिच्यावरती चिडतो आणि जानकी तू तर काही बोलूच नकोस, तू तर माझ्या पार्वती आईला पार्वती आई मानायलाच नकार दिलेला आहेस, मला तुझं वागणं काही पटलेलंच नाहीये. असं म्हटल्यावरती तो म्हणतो माझ्याकडे सबळ पुरावा आहे की ही माझी पार्वती आई आहे. यावरती पार्वतीच गडबडते, ह्याच्याकडे कुठचा पुरावा आला? यावरती तो म्हणतो D N A test. D N A test म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो की मी माझी आणि पार्वती आईची डी एन ए टेस्ट करणार. डी एन ए टेस्ट म्हटल्यावरती ऐश्वर्या गडबडते, कारण D N A test negative येणार हे तिला शंभर टक्के माहिती असतं. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता डी एन ए टेस्टचं बिंग ज्या वेळेला फुटणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने गोष्टींचा उलगडा होणार आहे आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने लताचं कारस्थान फुटणार, ऐश्वर्याचं कारस्थान फुटणार.